आपले सरकार आधार दुरुस्तीचाही पॅन कार्ड, उद्योग आधार, गॅझेट, सरकारी नोकरी, फॉर्म भरणा केंद्र, झेरॉक्स व इतर सेवा. प्रोप्रायटर अजित दळवी. पत्ता म्हापसेकर तिठा, पिंगुळी, तालुका Kudal, जिल्हा sindhudurg. मोबाईल क्रमांक चौऱ्याण्णव शून्य पाच एकोणचाळीस सत्त्याण्णव शून्य पाच, चौऱ्याण्णव वीस नव्वद त्र्याहत्तर पासष्ट, पंच्याण्णव पंचेचाळीस शेहेचाळीस पंचेचाळीस एक्क्याऐंशी. sawantwadi येथे एका चालकाचा ताबा सुटल्याने कंटेनर थेट झाडाला आदळून अपघात घडलाय. या अपघातात चालक गाडीतच अडकल्याने तो जखमी झालाय. अनिल कुमार चंद्रभान, वयवर्ष बेचाळीस, राहणार गोलपूर, हरियाणा असं त्याचं नाव आहे. त्याला उपचारासाठी प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये दाखल करण्यात आलं. ही घटना रात्री बारा वाजण्याच्या सुमारास आंबोली नांगरतास गदडूवाडी येथे घडली आहे. याबाबत अधिक माहिती अशी मिळते, संबंधित कंटेनर मुंबईहून गोव्याच्या दिशेने जात असताना यावेळेस आंबोली नांगरतास गदडूवाडी येथील वळणावरती चालकाचा गाडीवरील ताबा सुटला आणि गाडी थेट झाडाला जाऊन आदळली आहे. या अपघातात चालकाचा पाय गाडीच्या केबिनमध्ये अडकला आहे. दरम्यान अपघाताची माहिती मिळताच आंबोली दूर क्षेत्राचे अंमलदार दीपक शिंदे आणि मनीष शिंदे यांनी घटनास्थळी धाव घेत स्थानिकांच्या मदतीने जखमीला गाडीतून सुरक्षितपणे बाहेर काढून अधिक उपचारासाठी प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये दाखल केलं. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम पेज, ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू.